सर्दी झाली वा. स्वागत आहे सर्वांचं. बोला सर्वांनी लाईव्ह या, सर्वांनी बोलत राहा. हाय अरुण दादा, नमस्ते. जेवण झालं का? जेवण झालं का अरुण दादा? बोला सर्वांनी लाईक कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? बोलत राहा. कोण आहेत वरती?
बोला सर्वांनी, बोला सर्वांनी, बोलत राहा. सलमान गेले का? हे कुत्र्याला काय झाले? सलमान गेले का? सलमान दादा, सलमान दादा भाग गए क्या? अरुण दादा बोला, बोलत राहा अरुण दादा. नुसते चित्र असतात अरुण दादाचे, चित्र असतात नुसते. सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे, स्वागत आहे. बोला सर्वांनी. थंडी भरपूर थंडी, लाईव्ह चालत नाही. गोल गोल फिरते यार. थंडी का मौसम है. मोठी चादर घेऊन आलं पाहिजेत होते ना. हाय. तिकडे काय करायला जाणं बसतोस? ते कलवायला दिसत का नाही? हाय, नमस्ते, स्वागत आहे. लाईव्ह वरती स्वागत आहे. लाईक करा सर्वांनी. झालं का जेवण सर्वांचं? गणेश दादा लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का गणेश दादा? जेवण झालं का? इकडून बस. जय भीम, नमो बुद्धाय.
बोला की सलमान, लाईक करा लाईव्हला. जेवण झालं का नाही? स्वागत नहीं करेंगे हमारा? स्वागत आपका कब का <laughs> किया हमने. अरे देवा रे देवा, आले का संतोष दादा? सलमान, लाईक करा. संतोष भाऊ नमस्कार, जेवण झालं? दादा कमी नाही वाचत पण नेट नाही चालत अशी. आठे ना दादा, ताईच्या घरावर टावर बसवा बरं. चालत नाही ना, चालत नाही, काय करणार? 10च्या नंतर चालते का तर 10च्या नंतर लाईव्ह चालते, लवकर चालत नाही. काल मित्र होते का संतोष भाऊ? नाही अरुण भाऊ, काल मित्र नाही होते. संतोष दादा लाईव्हच दिसले नाही काल. मला लाईव्ह दिसलेच नाही काल. हो ना, लाईव्ह दिसलेच नाही संतोष दादाला, म्हणून नाही आले लाईव्हला. ज्योतिताई आले होते आणि संगीता ताई नाही आले होते, बॉडीगार्ड आले होते रात्री. संतोष दादा तुम्हाला विचारत होते, ज्योतिताई विचारत होते आणि संगीताताईचे बॉडीगार्ड विचारत होते. तुमचे लाईव्ह बघतात ते. जेव्हा संगीताताई असते ना लाईव्हवरती तेव्हा बोलते संगीताताई, ते लाईव्ह तेव्हा बघतात. हो ना संतोष भाऊ, बसवतो. हो का ताई? हो, विचारत होते. संतोष दादा नाही आले का? मी बोलले नाही आले. ज्योतिताई बोलत होते आणि बॉडीगार्ड पण बोलत होते संगीताताईचा. हो का ताई? हो ना. 2 दिवस संगीताताई आले नाही आणि जेव्हा लाईव्हला येत होते ना 2 दिवस बॉडीगार्ड, तेव्हा बोलतच नव्हते. नंतर काल मी बोलले, संगीताताई नाराज झाले का, बोलत का नाही? तेव्हा बोलले संगीताताई नाही, बॉडीगार्ड आहेत. <laughs> तेव्हा कळाले मला. येईल येईल, संगीता पण येईल.
बॉडीगार्ड नुसता चित्र पाठवत राहतो. हो, चित्र पाठवत राहतो ना बॉडीगार्ड. काय माहिती. अरुण भाऊ थांबा ना प्लीज, थांबा ना, थांबा. अरुण भाऊ नाराज झाले का माझ्यावर? अरुण दादा थांबा की, बोला, बोलत राहा. अरुण दादा बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा. अरुण भाऊ बाय बाय. लवकर लवकर. नेट प्रॉब्लेम, सॉरी अरुण भाऊ. बापरे. अरुण दादा बोला की. गेले वाटते अरुण दादा की आहेत शिशीवरती. बोला अरुण दादा, असं नका करू. मी एकटाच राहिला वाटते. हो ना, एकटाच राहिला वाटते. मला शिशीवरती पण एकटाच दिसतोय संतोष दादा फक्त. शिशीवरती पण एकटाच संतोष दादा आहेत. ताईला काहीतरी वाटते आता. काय वाटते मला काहीतरी? <laughs> हो का अरुण दादा? अभ्यास करायचा आहे का? असं का? पण ताई बोलणार नाही. काय वाटते मला? पेट्रोल. असं तर वाटते. पेट्रोल टाकले ना? पहिलेच विचारले होते ना मी. आवाज नाही आले होते का? हो, पहिलेच विचारले होते संतोष दादा, पेट्रोल टाकले का? असे मी बोलले होते. ऐकू नाही आले असेल वाटते. मी कसे ओळखले? ओळखतात ना बोलून ओळख. करा अभ्यास, अधून मधून येत जा, अधून मधून येत जा अरुण दादा. अरुण दादा, अरुण दादा, व्हिडिओ पण मी टाकत नाही आज. काल पण नाही टाकले वाटते. काल टाकले की नाही टाकले मला विसरून जाते मी. आज पण नाही टाकले. कामामध्ये बिझी असते म्हणून.
हो संतोष भाऊ, येतो. अधून मधून येते. अरुण दादा, बोलत राहा. काल तर आले होते संगीताताई बुडे आणि ज्योतिताई पण. आज का नाही आले बरं? लवकर मी आज लाईव्ह घेतली ना, म्हणूनच घेतली. इकडे येऊन बसले म्हणून मी लवकर घेतली. बघू शकतो संतोष दादा, मी कुठे येऊन दिसते का? कुठे येऊन बसले? हो, येते जा. काल मी खूप खूप वाट बघत होता संतोष भाऊ. बॉडीगार्ड येईल का? येईल, येईल, वाटते येईल. हो अरुण भाऊ, मला माहिती आहे. अरुण भाऊ, माहिती आहे. संतोष दादा येऊन गपचूप बघत असेल तर कुणाला माहिती. संगीताताई आली पाहिजे. हो ना, संगीताताई आली पाहिजे. संगीताताई बाई आली पाहिजे, आली पाहिजे. बॉडीगार्ड नुसतं चित्र पाठवत राहतो. बोलत नाही बॉडीगार्ड, नुसता चित्र पाठवत राहतो. तर बघा तिकडे रस्त्याला. नंतर मग ओरडाय राहतात, भुकायला राहतात. ताईने घराचे काम चालू केले आहे संतोष भाऊ. हो ना ताई, हो ना ताई, हो ना, हो ना. खड्डे खोदून टाकले तिकडे येऊन मी ढिगावरती बसले, माझ्या ढिगावरती. नाही का, नाही कळलंय, खूप भांडण हो का? भांडण होईल. <laughs> कळलंय, खूप भांडण हो का? भांडण होईल. <laughs> रेती पाहिजे का ताई? पाहिजे ना, दे पाठवून मला रेती. तुमचे आणि माझे एकच आहे अरुण भाऊ. आपले रूम एकच आहे. दोघांसाठी एकच, दोघांसाठी एकच बनवते. इकडे फिरायला लागले आता कुत्रे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, लाईक करा सर्वांनी, बोलत राहा सर्वांनी. शिशी बघते, पाच जण आहे शिशीवरती, बोला. ताई जवळ पैसे नाही ना. संतोष दादाला कसे का माहिती ताई जवळ पैसे नाही? ओळखले, बराबर ओळखले संतोष दादानी, म्हणून एकच. संतोष दादा. ठंडी ठंडी ठंडी. फोन लावायला गेले वाटते संतोष दादा, फोन लावायला गेले वाटते. अरुण दादा बोला, तुम्ही बोलत राहा. त्याच्या पण फोकस येतोय, याच्या पण फोकस येतोय, म्हणून इकडे उजेड आहेत ना म्हणून. धीरे धीरे. अरुण दादा पण गायब झाले का? अरुण दादा पण गायब झाले का? डोकं माझं भरपूर दुखतं. बांब लावले तरी काही बांब गेले वाटते. कपाळात जास्त दुकानामध्ये आले वाटते, डोकं बंद केल्यानंतर. पाहिजे त्यांना वाटतं.
संतोष दादाचं लग्न नाही झालं का अजून? नाही झालं लग्न. लग्नामध्ये मी नाचणार, भरपूर नाचणार लग्नामध्ये. ताईला काही वाटते. पडे खरड्यामध्ये. नुसते इकडेच फिरतात कुत्री हे. झोपून नाही देत रात्रीच्या, भरपूर ओरडतात. परत आले इकडेच. झालं ते ना माझं बंद नाही हो डोकं दुखायचं. 2 दिवस झालं मला आता डोकं दुखते भरपूर. गेले होते तर मोठी चादर घेऊन आले पाहिजेत होते मला पांघरायसाठी. मला थंडी लागते इथे बसून बसून. भाग गया संतोष भैया. भाग गया मेरा भाई, भाग गया. इधर ही झोपू मी इथे? झोपू मी इथे? इथेच आता मी झोपते आणि बोलते, लाईव्ह बघते. मी गेले ना इथून नंतर मग बोलवा शिरूला इकडे तुमच्या ताईला काही पण वाटते आणि.